लेखांक 15वा, अखिल भारतीय गुरखा संघाचे तृतीय अधिवेशन आणि नेपाळच्या महाराजांचे प्रस्तुतचे कर्तव्य, 1928. When we compare the conditions now arising with marvelous rapidity in Afghanistan, where we behold batches of several hundred young Afghans being sent every year by their government to foreign countries all over this world for training and reforms being carried out in every branch of administration of that country, we cannot but have a sigh of grief to observe the contrast which conditions in Nepal present. Nepal is the hope of the Hindus. Nepal is the shield of India, and if Nepal will not reap the fruit of the immense potentialities which are open to it and boldly enter with the realms of modern civilization and progress, the future history of this vast country of the Hindus shall be written in letters of blood and tears. And if Hinduism falls, there shall be no hope for Nepal either. The Himalayan Times, 5th January 1928. अफगाणिस्तानास जागतिक राजकारणात जी महती प्राप्त झालेली आहे ती अफगाणिस्तानाप्रमाणेच समबल असणाऱ्या नेपाळास प्राप्त झाली नाही, हे पाहून गुरख्यांच्या अंतःकरणात कालवाकालव होऊ लागली आहे. हिंदू राष्ट्राची नेपाळ ही ढाल आहे. आज नेपाळ ही उभ्या हिंदू जगताची आशा आहे. एक महान भवितव्यता नेपाळास पाचारित आहे. जर नेपाळने तिचे स्वागत करण्याचे साहस न केले तर उभ्या हिंदू राष्ट्राचा इतिहास अश्रूंनी आणि रक्तांच्या बिंदूंनी लिहिला जाईल, आणि जर हिंदू राष्ट्र विनष्ट झाले तर त्यासहच नेपाळचाही नाश होणारच. जो हिंदू राष्ट्राचा विनाश तोच नेपाळचाही विनाश. असे कळकळीचे आणि हृदय हलवून सोडणारे उद्गार वरील उतार्यात गुरख्यातील प्रमुख पुढाऱ्याने काढलेले आहेत. गुरखा जातीच्या एकमात्र प्रमुख पत्रातील वर उद्धृत केलेले अवतरण वाचून आम्हास अत्यंत आनंद झाला. आज 2-3 वर्षे झालेले त्रुटीत आणि एकाकी प्रयत्नही इतके फलद्रूप झालेले पाहून मनास अर्थातच अधिक प्रयत्न करण्यास अधिक उत्साह प्राप्त होत आहे आणि अशी निश्चिती वाटू लागली आहे की आणखी 2-3 वर्षे जर हे वाढत्या प्रमाणावरचे प्रयत्न आणखी वाढत्या परिणामाने आणि प्रबळतेने केले जातील तर हिंदूंचे हे एकमात्र स्वतंत्र राज्य वरील अवतरणात आमच्या गुरख्यांच्या पुढाऱ्याने म्हटल्याप्रमाणे अखिल हिंदू राष्ट्राची ढालच नव्हे तर तलवारही होईल.
गुरखा राष्ट्राच्या उद्धारार्थ जे काही थोडे देशभक्त अखिल हिंदुत्वाच्या अभिमानाने प्रेरित झालेले आणि आजच्या जगाच्या परिस्थितीचे मर्म ओळखण्याइतकी पात्रता आणि प्रगतिप्रियता असलेले झटत आहेत, त्यात वरील उतारा लिहिणारे ठाकूर चंदन सिंग हे एक होत. गेल्या 3 वर्षात नेपाळी लोकात जी एक नवी जागृती झालेली आहे तिला केंद्रीभूत करण्याचे कार्य त्यांनी काढलेल्या हिमालयन टाइम्स, गुरखा समाचार या 2 पत्रांचा फार उपयोग झालेला आहे. सध्या नेपाळी संपादकाने चालविलेली अशी तीच 2 पत्रे आहेत. त्या व्यतिरिक्त गुरख्यांच्या जातीय संघटनासाठी गुरखा संघ म्हणून जी संस्था गेल्या 2-3 वर्षात स्थापन झालेली आहे तिचे प्रमुख चालकात ठाकूर चंदन सिंग यांचे नाव अग्रगण्य झालेले आहे. अशा प्रमुख गुरखा गृहस्थाने वरील लेख लिहिलेला आहे. यावरून गुरखा जातीत हिंदू संघटनाच्या तत्वांचा आणि महत्वाकांक्षांचा संचार कसा झपाट्याने होऊ लागत आहे हे स्पष्ट होत आहे. ह्याच आशेने श्रद्धानंदही आज वर्षभर नेपाळास हलवून हलवून डिवचून डिवचून जागे करण्यास झटत आला. श्रद्धानंदातील अमीराचे आगमनाविषयीचे आणि नेपाळच्या उद्बोधनासाठी कळवळून हाका मारणार लेख दिल्लीचे अर्जुन, कलकत्त्याचे श्रीकृष्ण, पंजाबातील आर्य समाजी उर्दू पत्रे आणि गुरखा समाचार यांच्यात भाषांतरित होऊन आणि इतर अनेक साधनांच्या द्वारे नेपाळच्या कानाशी आज वर्षभर सारखे ध्वनित होत आहेत. आज त्यांचा प्रतिध्वनी नेपाळच्या अंतःकरणातून स्पष्टपणे उठला. हिंदू राष्ट्राच्या उद्धाराचे उत्तरदायित्व आज ईश्वराने नेपाळच्या कर्तव्यावर सोपवून दिले आहे ही जाणीव नेपाळच्या पुढाऱ्यात उत्पन्न झाली. आरंभ तर ठीक झाला. नेपाळच्या राष्ट्रीय कर्तव्यपरांगमुखतेस लावलेला महत्वाकांक्षेचा पहिला सुरुंग तर ठीक उडाला. हजारो गुरख्यांचा राष्ट्रीय उत्साह आणि या सुरुंगासरशी त्या महान महत्वाकांक्षेचे प्रतिध्वनी केवळ काही निवडक पुढाऱ्यांच्या अंतःकरणातच उठले असे नसून ते हजारो गुरख्यांच्या रक्तात निनादत जात आहेत. ही गोष्ट ज्यांनी ज्यांनी डेहराडूनला झालेले गुरखा संघाचे ह्या वर्षांचे तृतीय अधिवेशन पाहिले आहे त्यांच्या त्यांच्या प्रत्ययास आल्यावाचून राहिले नाही. त्या अधिवेशनाचे अध्यक्ष सरदार जीवन सिंग हे कत्तेल आमिराच्या महायुद्धातील प्रख्यात वेढ्याचे प्रसंगी त्या वेढ्यात लढलेले आणि त्यातून जे फारच थोडे लोक वाचून परत आले त्यातील एक खंदे योद्धे आहेत. त्याचप्रमाणे गुरखा सैन्यातील इतर अनेक सुभेदार आणि इतर वरिष्ठ अधिकारी या अधिवेशनात समाविष्ट झालेले असल्याने या चळवळीमुळे इंग्रजी सत्तेच्या पोटात दुखू लागावे हे साहजिकच होते.
नेपाळच्या जागृतीचे वैशिष्ट्य हेच आहे की ती चळवळ इंग्रजांच्या हिंदुस्थानातील आजवर अत्यंत आधारभूत मानल्या गेलेल्या अगदी राखीव अशा सेनेतच फैलावत जाणारी आहे. कारण हिंदुस्थान हातात ठेवण्यास जी हिंदी सेना इंग्रजांनी ठेवलेली आहे तिच्यात कालपर्यंत मुख्यत्वे करून शीख आणि गुरखा पलटणी ह्याच त्यांच्या अगदी अंध आणि म्हणूनच अगदी राखीव अशा असत. 57चे राष्ट्रीय क्रांतीयुद्ध ह्या शीख आणि गुरखा फलटणीच्या तरवारीनेच इंग्रज मोडू शकले. त्यापैकी 1905 ते 1910 पर्यंतच्या राष्ट्रीय चळवळीच्या धक्क्याने शीख जागा झाला. तो अजूनही सैनिक आहेच, पण आता तो देशभक्तही झालेला आहे. पण गुरखा मात्र अजूनही नुसता एखाद्या यंत्राप्रमाणे शब्दाबरोबर बार उडविणारा एक शून्य हृदय सैनिकच होता. शीख आणि गुरखे. इंग्रजी सत्तेच्या हिंदुस्थानातील विषारी तरवारीच्या दोन धारा होत्यापैकी शीख सैनिक असूनही देशभक्त होताच. त्या तरवारीच्या एका बाजूच्या धारेचे विष उतरले, राहिला होता गुरखा. तोही आता देशभक्तीने रसरसू लागला तर त्या दुसऱ्या बाजूची विषारी धारही बोथट होऊन जाईल. गुरखा हा जागृत हृदय झाला तरी तो सैनिक राहीलच, पण तो एक देशभक्त सैनिक होऊन राहील. पहिल्याप्रमाणे अंध अन्यायाच्या विषाचे पाणी चढविलेली तरवार तो हाती धरणार नाही आणि असे होण्याचा संभव असल्यामुळेच काही अन्याय्यप्रवण आणि स्वार्थांध इंग्रजी राजनीतिज्ञांचे पोटात गुरख्यांची राष्ट्रीय जागृती पाहताच भीतीचा गोळा उठू लागतो. परंतु सुदैवाने डेहराडूनच्या या अधिवेशनातल्या प्रसंगी तेथील इंग्रजी अधिकाऱ्यांनी तुटेल तो ताणण्याचा वेडेपणा न करता वीर गुरख्यांच्या न्याय्य आकांक्षास वाचा फुटू द्यावी असेच ठरविले आणि त्या अधिवेशनात अनेक गुरखा सैनिक सुभेदार आणि इतर सेनानी यास प्रकटपणे भाग घेण्यास येथील इंग्रजी सैनिक अधिकाऱ्यांनी ना केली नाही. महाराजा नाभा हेही अधिवेशनास उपस्थित होते. अनेक गुरखा रेजिमेंटचे ठिकठिकाणहून अभिनंदनपर संदेश आलेले होते. झालाबादचे महाराज, गडवालचे महाराज, सरफारीचे महाराज, सिक्कीमचे महाराज आणि इतर थोर व्यक्तींच्याही सहानुभूतीच्या तारा आल्या होत्या. संमत झालेल्या ठरावात मुख्य म्हणजे परदेश गमन निषेधाचा निषेध हा ठराव होता. आपणास हा एक यत्किंचित सामाजिक सुधारणेचा ठराव वाटेल, पण नेपाळच्या परिस्थितीत ह्या ठरावाचे राष्ट्रीय महत्त्व इतके आहे की आज नेपाळच्या स्वतंत्र हिंदू राज्याचे वृक्षाची वाढ खुंटविण्यास जर एखादी विषारी कीड कारणीभूत होत असेल तर ती ही यकश्चित दिसणारी पंडितांची परदेशगमन निषिद्धतेची आज्ञा होय. नेपाळ स्वतंत्र झाले असताही त्यास जगतात आपले स्वातंत्र्य रशिया, इटली, अमेरिका, फ्रान्स इत्यादी राष्ट्रात आपले राजदूत स्थापून प्रस्थापित करता येत नाही, कारण परदेशगमन निषिद्ध.
त्यामुळे नेपाळचे भूपतीस तर काय, पण प्रधानांच्या जामातासही मॉस्कोला जाऊन स्टालिनची, रोमच्या मुसोलिनीची, तुर्कीच्या कमालची भेट घेता येत नाही. आपले शेकडो कामगार तिकडे धाडून नवीनातील नवीन सैनिक नि शास्त्रीय कला आणि साधने शिकता येत नाहीत, कारण परदेशगमन निषिद्धतेचा हा घरघालू सोवळेपणा. रशियादिक राष्ट्रांची प्रत्यक्ष परिस्थिती पाहून त्यांच्याशी संबंध जोडता न आल्याने आज सर्वस्वी इंग्रजांचे हातातील खेळणे बनत आहे. अफगाणिस्तानचा परिचय आणि मैत्री उभ्या जगाशी घडू लागताच रशियाच्या द्वारे इंग्रजांस आणि इंग्रजांच्या द्वारे रशियास त्यास चापता येते. पण नेपाळास हिंदुस्थानच्या आडाबाहेर पडताच येत नसल्याने त्याला त्या आडातील सगळ्या मंडुकात मोठ्या असणाऱ्या इंग्रजी कुपमंडकाची हाजी हाजी करून राहावे लागत आहे. सर हेनरी कॉटनसारख्या काही इंग्रजांस देखील नेपाळला इंग्रजांनी किती अन्यायाने वागविले आहे ते सांगितल्या वाचून राहवत नसून मित्रांचा विश्वासघात अशा आशयाची नेपाळच्या विषयावर त्यांनी खरमरीत टीका मधून मधून केलेली आहे. नेपाळास परराष्ट्रीय व्यापार, परराष्ट्रीय राजकारण, परराष्ट्रीय गौरव काहीच संपादता येत नाही, कारण त्याचे पाय त्या परदेशगमन निषिद्धतेच्या दोरीने बांधून टाकलेले आहेत. नेपाळच्या राज्याच्या शक्तीच्या कंठास ही एक यकश्चित दिसणारी रूढी एखाद्या फाशीच्या तांतासारखी करकचून धरीत आहे. नेपाळच्या हिंदू राष्ट्राचे आणि त्यामुळे उभ्या हिंदू जगताच्या स्वातंत्र्याच्या आणि वैभवाच्या उत्तुंग आकांक्षेस ही एक रद्दी पोथीच्या फाटक्या पानातील पुसट ओळ आडवी यावी आणि तिने दिग्विजयोत्सुक राष्ट्राचा रथ अडवावा. पण गोष्ट तशीच घडत आहे खरी. नेपाळ राज्याच्या मुख्य प्रधानांनी प्रांजलपणे प्रसिद्ध केले की परराष्ट्रात राजदौत्यागारे उघडून नेपाळची शक्ती वृद्धिंगत करण्यासाठी नेपाळी लोकास परदेशी धाडणे अत्यावश्यक असतानाही ते करणे दुर्घट होत आहे, कारण आमच्या राजपंडितांनी परदेशगमन निषिद्ध म्हणून घोषित केले आहे. ह्या राजपंडितांचे असे हे घरबुडवे सोवळे आता जाळून टाकले पाहिजे. परदेशात जाण्याचे त्यांचे स्वदेशी सोवळे विटाळते, पण परदेशास स्वतःच्या देशात घेण्याने मात्र त्यांचे सोवळे विटाळत नाही. हिंदुस्थानने दुसऱ्यांच्या म्लेंछ देशात जाऊ नये, पण दुसऱ्या वाटेल त्या म्लेंछाने हिंदुस्थानात येऊन त्यांच्या सिंहासनावर बसले तरी त्यात त्यांचा धर्म बुडत नाही. अशा या आत्मघातकी कुपमंडुकाचा निषेध यापूर्वीच झाला पाहिजे होता. तो उशिराने का होईना पण गुरख्यांच्या गेल्या अधिवेशनाने केला, ही अत्यंत समाधानाची गोष्ट आहे.
3-4 हजार गुरख्यांनी एकमताने गर्जना करून घोषित केले आहे की आम्ही परदेशगमन करणार, आम्ही जागतिक उलाढालीत भाग घेणार. या ठरावाप्रमाणेच ब्रिटिश हिंदुस्थानात वसलेल्या 3 लाख गुरख्यांना विधिमंडळात प्रातिनिधिक अधिकार देण्यात यावेत याविषयी ठराव झाला. अस्पृश्यांच्या एका शिष्टमंडळाने संघाचे बैठकीत प्रवेश करून आपली दुःखे सांगितली तेव्हा शुद्धी, अस्पृश्यता निवारण आणि संघटन या 3 चळवळीसही गुरखा जातीचा पूर्ण पाठिंबा असल्याचे संघाने घोषित केले. हिंदू जातीच्या जीवनमरणाचा प्रश्न या शुद्धी संघटनाशी संबंधित आहे. शुद्धी संघटन करू तरच आम्ही हिंदू जगू असे गुरख्यांनी निसंदिग्धपणे समर्थन केले. इतरही अनेक उपयुक्त आणि प्रगमनशील ठराव संमत करण्यात येऊन अखिल हिंदू संघटनांच्या नवचैतन्याचा संचार होताच गुरखा जाती कशी खडबडून जागृत होत आहे हे कोणासही कळून चुकावे अशा अपूर्व राष्ट्रीय उत्साहात हे अधिवेशन उठले. आता या उत्साहाचा लाभ घेण्याचे नेपाळच्या महाराजांचे कर्तव्य आहे. त्यांच्या राष्ट्राचा त्यास पाठिंबा आहे. त्यांनी आता परराष्ट्रीय राजकारणात अफगाणिस्तानप्रमाणे धडाडीने भाग घेण्यास आरंभ करावा. मेलेल्या आणि मारक युगाच्या पोथ्या रद्दीच्या फळीवर फेकून देऊन नवयुगाच्या नवीन स्मृतीच्या पोथ्या उघडाव्या. इंग्रजांशी येत्या महायुद्धात मित्रत्वाचा व्यवहार करणे तो ज्या योगे ते मित्रत्व नेपाळच्या आणि अखिल हिंदू राष्ट्राच्या लाभास आणि गौरवास अनुकूल होईल अशाच रीतीने केला पाहिजे. इंग्रजास निक्षून सांगावे की नेपाळ दुर्बल दासासारखा तुम्हास आता यापुढे बिनअट सहाय्य देणार नाही. महायुद्धात इंग्रजांना नेपाळच्या मैत्रीची अत्यंत आवश्यकता आहे. तेव्हा निदान मागे ब्रिटिशांनी घेतलेले सिमल्याचे बाजूचे प्रांत आणि इतर काही प्रदेश नेपाळ सरकारास इंग्रजांकडून परत मिळाले पाहिजेत असे निसंकोचपणे महाराजांनी सांगून टाकावे. कलकत्त्यास कारस्थाने घाटत आहेत. त्याच वेळी महाराजांनी जे काय बोलणे ते उघड आणि स्पष्ट आणि निर्भयपणे बोलून टाकावे. नेपाळचे राजे एक वेळ पाटणा नगरी नांदत होते. नेपाळ जर इंग्रजांचा मित्र आहे तर ते त्या राजाचे पूर्वजार्जित घर इंग्रजांनी नेपाळास परत का देऊ नये? नेपाळी लढाईत नेपाळचा जो भाग ब्रिटिशांनी शत्रू म्हणून जिंकून घेतला तो भाग आज 2 पिढ्यांचा मित्र म्हणून इंग्रजांनी नेपाळास परत का करू नये? महायुद्धात साह्य देण्यापुरतेच जर अवर अलाइज, आमचे स्वतंत्र साथीदार म्हणून नेपाळास गौरवावयाचे असेल तर ही असली सुकी साथी कवडीच्या मोलाची नाही. तुझे ते माझे आणि माझे ते माझेच हा डाव इंग्रजांनी टाकल्यास नेपाळच्या महाराजांनी तो यावर हाणून पाडण्यास भिवू नये. मग जे होईल ते होवो.
गोरखा जातीच्या हृदयात नवा उत्साह, नवी आकांक्षा, नवे बळ संचारत आहे. उभे हिंदू राष्ट्र महाराजांच्या न्याय्य पक्षाचे समर्थक आहे. तेव्हा नेपाळच्या वाढत्या विस्तारास आणि महत्वास आणि महान आकांक्षास शोभेल आणि अनुकूल पडेल अशीच स्वहितकारक मैत्री करीन, नाहीतर भलत्याच झंझटात पडणे आम्हा साफ परवडत नाही, असे त्यांनी निक्षून सांगून टाकण्यास यावेळी मुळीच कचरू नये, अशी आमची त्यास साग्रह विनंती आहे. नेपाल महाराजा स्वागत. रत्नागिरी हिंदू सभा का प्रस्ताव. रत्नागिरी हिंदू सभा ने नेपाल महाराज की सेवा में ये स्वागत पत्र भेजा है. हिंदुओं के एकमात्र स्वतंत्र राज्य के अधिपति महाराजाधिराज नेपाल के मुख्य प्रधान श्री महाराज चंद्र शमशेर जंग बहादुर राणा कलकत्ते में पधारने वाले हैं. ये सुनकर ये सभा उनका स्वागत करके अखिल हिंदू जनता की उनके ऊपर जो हार्दिक निष्ठा और पूज्य बुद्धि और प्रीति है उसे व्यक्त करती है और ऐसी आशा प्रदर्शित करती है कि हिंदू जाति के महान भविष्य के नेतृत्व का ध्वज अपने प्रबल हाथ में लेकर नेपाल शीघ्र ही कार्यक्षेत्र में पदार्पण करेगा. उपाध्यक्ष, श्री हिंदू सभा, रत्नागिरी. वरील ठरावास महाराज मुख्य प्रधान नेपाळ यांचे उत्तर त्यांचे अमात्य प्रायव्हेट सेक्रेटरी यांचे हस्ते आले आहे. 88 theatre road, Calcutta, 22 Paush 84. प्रिय महाशय, रत्नागिरी हिंदू सभा का श्रीमान महाराज का स्वागत प्रकाशक आपका पत्र पाया. सभा का प्रीतिपूर्वक स्वागत तथा शुभेच्छा के लिए हार्दिक धन्यवाद स्वीकार हो. आपका प्रेमाभिलाषी मरीची मानसिंह, वडा काजी. श्रीयुत उपाध्यक्ष, हिंदू सभा, रत्नागिरी प्रेसिडेंसी.